Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेअर मार्केटमधून चांगला परतावा देण्याचे आमिष दाखवून 1 कोटी 1 लाख रुपयांना गंडा घालणाऱ्या आणखी एका आरोपीस शेवगाव पोलिसांनी सापळा लावून मध्य प्रदेश येथून जेरबंद केले आहे. कैलास दत्तात्रय भागवत, राहणार एरंडगाव, तालुका शेवगाव याच्या विरोधात कृष्णा बाजीराव भागवत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी 29 जुलै रोजी फसवणूक व अन्य कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. या आरोपीने फिर्यादी व साक्षीदारांचा विश्वास संपादन करून शेअर मार्केट ट्रेडिंगच्या नावाखाली 1 कोटी 1 लाख रुपयांची फसवणूक केली होती. या संदर्भात पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना मिळालेल्या माहितीवरून इंदूर, मध्य प्रदेश येथे दडून बसलेल्या आरोपींच्या मुसक्या शेवगाव पोलीस पथकाने आवळल्या. इंदूर येथील चिकित्सानगर येथील लॉजमध्ये राहणाऱ्या आरोपीस लसुडिया पोलिसांच्या मदतीने बुधवारी दिनांक 18 रोजी ताब्यात घेतले. त्यास शेवगाव पोलीस ठाण्यात आणून संबंधित गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक समाधान नागरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Vishal Lahane, police head constable Parshuram Nakade, Mohite, Shyam Gunjal, Santosh Wagh, Rahul Khedkar, Bapasaheb Dhaktode, Rahul Gundu यांनी केली. Aleem Shaikh, Taji Khabare superfast news, Shevgaon.